1995 साली दहावीमध्ये शिकणारे काही मित्र आहेत, ज्यांचा ग्रुप आहे फ्रेंड्स फॉरेवर, ज्याचं की आता फाउंडेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे. हा ग्रुप खूप मोठं शेतकरी प्रदर्शन घेत आहे कळंब शहरामध्ये. त्या शेतकरी प्रदर्शनाचं नाव आहे किसान मित्र. कळंब शहरामध्ये हे पहिल्यांदाच होत आहे. त्यानिमित्तानं हा सगळा जो तुम्हाला माहोल दिसतोय तो त्याचाच एक भाग आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, माझ्या शेतकरी मित्रांना, की ह्या प्रदर्शनास आपण आवर्जून उपस्थित असावं.
दिनांक 1 तारीख पहिला दिवस आहे. त्या दिवशी उद्घाटन करणार आहेत आपले खासदार मान्य ओमराजे निंबाळकर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्वागताध्यक्ष म्हणून आपले आमदार कैलासदादा पाटील हे पण उपस्थित राहणार आहेत. याच दिवशी आपण काही मान्यवर शेतकऱ्यांचा पण सत्कार करणार आहोत आणि नक्कीच आपल्या प्रभागातल्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना याची पूर्णपणे याच्यातून काही ना काहीतरी चांगलं मिळेल याची आम्ही खबरदारी घेत आहोत.
नाही, जनरल सांगा, असं काय नाही.
फ्रेंड्स फॉर एव्हर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही 1 ते 4 या तारखेपर्यंत कृषी महोत्सव घेत आहोत. एक वर्गमित्र त्यातून हे विधायक कार्य करण्याचे सुचलेले आहे. त्या हिशोबाने आम्ही सर्व मित्र एकत्र येऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये IT intelligence, परत ड्रोन, हे खूप सारे असे विविध प्रकारचे शेतकरी उपयोगी कार्यक्रम आहेत, ज्या की शेतकऱ्यांना त्याचा फायदा खूप होणार आहे. या माध्यमातून नवनवीन टेक्नॉलॉजी शेतकऱ्याला अवगत करण्याचा प्रयत्न आमच्या ग्रुपच्या माध्यमातून, या शेतकरी कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी भरपूर शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
खरं तर या मराठवाड्यातला शेतकरी हा दुष्काळग्रस्त शेतकरी म्हणून ओळखला जातो, परंतु या भागातही प्रगतशील प्रयोगशील शेती म्हणून बऱ्याचशा अंशी शेतकऱ्यानं आपल्या शेतीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. नव्हे तर प्रयोगशील शेतकरी म्हणूनही नावारूपाला आलेले आहेत. या कळंब शहरामध्ये एक मित्रपरिवाराच्या माध्यमातून, वर्गमित्रांच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना शेतकऱ्यांसाठी जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून या भव्य अशा तालुका क्रीडा संकुलावरती वेगवेगळे प्रदर्शन ठेवलेले आहेत. याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना अवगत करावं यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर दर दिवसाला या ठिकाणी अश्व प्रदर्शन असेल, श्वान प्रदर्शन असेल, यामध्ये देशी विदेशी असे जवळपास 150हून अधिक श्वान सहभागी होणार आहेत. तीही एक कळंबकरांसाठी पर्वणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांचाही सहभाग वाढावा, बचत गटांच्या महिलांनाही एक प्रकारची उमेद निर्माण व्हावी या भूमिकेतून पाककला स्पर्धा असतील, त्यांच्या वेगवेगळ्या ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्यांनाही मार्केट मिळावं या अनुषंगानं बरीचशी सारी या ठिकाणी सहभागी होणारी महिलांची संख्या पण आहे या ठिकाणी. त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना ड्रोन तंत्रज्ञान आहे, त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे तंत्रज्ञान आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेचं, त्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती झाली पाहिजे या अनुषंगानं हा उपक्रम या मित्रपरिवाराच्या वतीने फ्रेंड्स फॉरएव्हर ग्रुपच्या माध्यमातून हाती घेतलेला आहे. निश्चितपणे शेतकरी बांधवांनी याचा फायदा घ्यावा आणि इतर बांधवांनाही त्यांनी जाणीवपूर्वक या कार्यक्रमाला आणावं, ही या फ्रेंड्स फॉरएव्हर ग्रुपच्या वतीनं एक कळकळीचं आव्हान आहे.
आणि हे कृषी प्रदर्शन पूर्णपणे मोफत आहे आणि पूर्ण कुटुंबासाठी आहे. शेतकरी, शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्या शेतीमध्ये पिकणारं अन्न या सर्वांसाठी आहे. तर तुम्ही या, येताना सोबत सगळ्या लोकांना घेऊन या.